नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या या Haripriya यूट्यूब चॅनलवर. मार्गशीर्ष महिना लागला की सुरू होतात ते मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि यासोबतच याच महिन्यातल्या दुसरा महत्त्वाचा सण म्हणजे दत्त जयंती. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर संध्याकाळी दत्ताचा जन्म झाला, म्हणून या दिवशी सर्वत्र दत्ताचा जन्मोत्सव साजरा केला जातो. यंदा 4 डिसेंबर 2025 रोजी दत्त जयंती साजरी करण्यात येणार आहे. या दिवशी दत्तात्रयांची मनोभावे पूजा केली जाते. या दिवशी दत्तांची पूजा केल्याने दत्ततत्वाचे अधिक लाभ आपल्याला मिळत असतात आणि मान्यता आहे की दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वी तलावावर नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्ताची मनोभावे पूजा आणि नामजप केल्यास दत्ततत्वाचा अधिकाधिक लाभ आपल्याला मिळत असतो. तर आपण या दत्त जयंतीच्या निमित्ताने दत्त जन्माची कथा ही जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. दत्ताला अवधूत असे देखील म्हटले जाते. दत्ताचे 24 गुरु मानले जातात. दत्त, दत्तात्रय हे कलियुगातील देवता मानले जातात. आपल्या पुराणामध्ये, धार्मिक ग्रंथामध्ये त्यांचे वर्णन ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांचा संगम किंवा या तिघांचा संयुक्त अवतार म्हणून केलेला आहे. या तिन्ही देवांचे अंश म्हणजे श्री गुरुदेव दत्त. आपल्या काही हिंदू धर्मग्रंथामध्ये असेही सांगितले जाते की दत्तगुरु हे भगवान विष्णूचा पुनर्जन्म आहेत आणि भगवान दत्तात्रय हे भगवान विष्णूच्या 24 अवतारांपैकी एक मानले जातात. दत्ताचा जन्म मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला झाला होता. या दिवशी दत्त जयंती आपण साजरी करत असतो. मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला दत्तपूजा आणि दत्त दर्शन केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. तर चला या दत्त जन्माची कहाणी कशी अनोखी आहे ती आपण बघूयात. अत्री ऋषींची पत्नी अनुसूया ही पतिव्रता होती. पतिव्रतेमुळे तिच्या अंगी एवढे सामर्थ्य आले होते की इंद्रादिदेव घाबरले आणि ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांकडे जाऊन म्हणाले की तिच्या वराने कोणालाही देवाचे स्थान मिळू शकते किंवा कोणीही देवाला मारू शकतो, म्हणून तुम्ही काहीही तरी उपाय करा, नाहीतर आम्ही त्या देवीची सेवा करू. हे ऐकून त्रिमूर्ती म्हणाले, एवढी काय मोठी पतिव्रता सती आहे ते पाहून येऊया. एकदा अत्री ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेल्यावर अतिथींच्या वेशात त्रिमूर्ती आले आणि अनुसूयेकडे त्यांनी भिक्षा मागितली. त्यावर अनुसूयेने सांगितले, ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले आहेत, ते येईपर्यंत थांबा. तेव्हा त्रिमूर्ती अनुसुयेला म्हणाले, ऋषींना परत यायला वेळ लागेल, आम्हाला खूप भूक लागली आहे, लगेच अन्न द्या, नाहीतर आम्ही दुसरीकडे जाऊ. आश्रमात आलेल्या अतिथींना तुम्ही इच्छा भोजन देता असे आम्ही ऐकले आहे, म्हणून इच्छा भोजन करण्यासाठी आम्ही इथे आलो आहोत. मग अनुसुयेने त्यांचे स्वागत केले आणि जेवायला बसण्याची विनंती केली. त्याप्रमाणे ते जेवायला बसले. ती जेवण वाढायला आल्यावर ते म्हणाले, तुझे सुंदर रूप पाहून आमच्या मनात अशी इच्छा झाली आहे की तू विवस्त्र होऊन आम्हाला वाढावेस. त्यावर अतिथीला विन्मुख पाठवणे अयोग्य आहे असे तिचे मन म्हणू लागले. त्यावर अतिथीला विन्मुख पाठवणे अयोग्य होईल, माझे मन निर्मळ आहे, मग कामदेवाची काय विषाद आहे, माझ्या पतीचे तप फळ मला तारील, असा विचार करून ती अतिथींना म्हणाली, मी तुम्हाला विवस्त्र होऊन वाढीन, तुम्ही आनंदाने भोजन करा. मग स्वयंपाकघरात जाऊन पतीचे चिंतन करून तिने विचार केला की अतिथी माझे मुले आहेत आणि विवस्त्र होऊन वाढायला आली. पाहते तो अतिथीच्या जागी रडणारी तीन लहान बाळके दिसली. तर बघा त्या पतिव्रतेचं किती सामर्थ्य आहे. तिच्या त्या पावित्र्याने साक्षात देवही बाळ झाली. त्यांना तिने कडेवर घेतले आणि तिने त्यांना स्तनपान करवले आणि बाळाचे रडणे थांबले. इतक्यात अत्री ऋषी आले. तिथे त्यांना सर्व वृत्तांत तिने सांगितला. नंतर त्या बाळकांमधले ब्रह्मा, विष्णू आणि शिव हे स्वतःच्या अवतारात आले. अत्री ऋषी आणि माता अनुसयेने त्यांचे दर्शन घेतले. नंतर या त्रिदेवांनी त्यांना इच्छा मागण्यास सांगितले. तर अत्री ऋषी म्हणाले की तुम्ही आमच्या पोटी जन्माला या, असा त्यांनी वर मागितला. देवांनी त्यांना तथास्तु म्हटले आणि तिथून गुप्त झाले. अत्री ऋषी आणि माता अनुसया यांच्या तपश्चर्येमुळे त्यांना मार्गशीर्ष पौर्णिमेच्या सायंकाळी मृग नक्षत्रावर दत्त अवताराचा जन्म झाला. पुढे ब्रह्मदेवापासून चंद्र, विष्णूपासून दत्त आणि शंकरापासून दुर्वास झाले. तिघांपैकी चंद्र आणि दुर्वास तप करण्यास जाण्यासाठी अनुमती घेऊन गेले आणि चंद्रलोकी आणि तीर्थक्षेत्री गेले.
आणि तिसरा म्हणजे दत्त विष्णू कार्यासाठी भूतलावरच राहिले. पूर्वीच्या काळी भूतलावर स्थूल आणि सूक्ष्म रूपात आसुरी शक्ती मोठ्या प्रमाणात वाढल्या होत्या. त्यांना दैत्य म्हटले जात होते. देवगणांनी त्या असुरी शक्तींना नष्ट करण्यासाठी केलेले प्रयत्न असफल झाले होते. तेव्हा ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात दत्तदेवतेला अवतार घ्यावा लागला. त्यानंतर दैत्य हे नष्ट झाले. तो दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. दत्त जयंती साजरी करण्यासंबंधाने शास्त्रोक्त असा विशिष्ट विधी आढळून येत नाही. या उत्सवापूर्वी 7 दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याचा प्रघात आहे. यालाच गुरुचरित्र सप्ताह असे म्हणण्यात येते. भजन, पूजन आणि विशेष करून कीर्तन वगैरे भक्तींचे प्रकार या पारायणामध्ये दिसून येतात. महाराष्ट्रात औदुंबर, नरसोबाची वाडी, गाणगापूर इत्यादी दत्तक्षेत्रात या उत्सवाला विशेष महत्त्व आहे. तमिळनाडूमध्येही दत्त जयंतीची प्रथा आहे. दत्त जयंती या दिवशी काही ठिकाणी दत्तयाग केला जातो. तर दत्तयाग यामध्ये पवमान पंचसुक्ताच्या आवृत्त्या म्हणजे जप आणि त्याच्या दशांशाने किंवा तृतीयांशाने घृत म्हणजे तूप आणि तीळ यांनी हवन केले जाते. दत्तयागासाठी केल्या जाणाऱ्या जपाची संख्या निश्चित नसते. स्थानिक पुरोहितांच्या समावेशामध्ये हा दत्तयाग आणि जप हवन केले जात असते. दत्त जयंतीच्या उत्सवाची आपल्याला व्यवस्थितरित्या सेवा करून आणि फळ मिळण्यासाठी असे आपण वागावे. स्त्री पुरुषांनी पारंपरिक वस्त्रे परिधान करून उत्सवात सहभागी व्हावे. विद्यार्थ्यांसाठी दत्तात्रय कवच पठण करावे आणि त्यांचा नामजप करावा. अशी होती आपली दत्त अवताराची कथा. आवडली असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा आणि आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.